25 ऑगस्टची संध्याकाळ, संध्याकाळचे 5 वाजलेले. उमरी पोलीस स्टेशनमध्ये एक माणूस आला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र थंडपणा आणि डोळ्यात अपराधाची भावना होती. त्या व्यक्तीनं पोलिसांना सांगितलं, मी एका मुलीला संपवले, तिचा मृतदेह या या ठिकाणी आहे. हे ऐकून पोलिसांनाही धक्का बसला, कारण या मुलीची हत्या करणारा दुसरा तिसरा कोणी नसून तिचा बापच होता. आरोपी बापाचं नाव मारुती सुरणे आणि जिचा जीव त्याने घेतला होता ती त्याचीच लेक संजीवनी. ही गोष्ट इथंच संपत नाही. पोलीस ताबडतोब मारुतीनं सांगितलेल्या ठिकाणी पोचले. तिथं होती एक विहीर. याच विहिरीत मारुतीनं संजीवनीला ढकललं होतं. त्या विहिरीतून संजीवनीचा मृतदेह काढण्यासाठी पोलिसांना बराच वेळ लागला. ती विहीर पाण्याने भरलेली होती. प्रचंड अंधार होता. या सगळ्यामुळे रात्री 1:30 वाजेपर्यंत विहिरीतून मृतदेह काढण्याचं काम सुरू होतं. पण यावेळीच पोलिसांना आणखी एक धक्का बसला. रात्री 2च्या दरम्यान पोलिसांना त्याच विहिरीतून आणखी एक मृतदेह मिळाला. तो मृतदेह होता लखन भंडारेचा. आता लखन भंडारे कोण? तर संजीवनीचा प्रियकर आणि दोघांचाही खुनी एकच, मारुती सुरणे. खुनाचं कारण या दोघांचे प्रेमसंबंध. प्रेमसंबंधांमुळे आपल्या लेकीसह तिच्या प्रियकराची हत्या मारुतीनं का केली? 25 ऑगस्टच्या दिवशी काय झालं होतं? संजीवनीच्या सासरी नेमकं काय घडलं होतं? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. नांदेडच्या उमरी तालुक्यातलं बोरजुनी गाव हे संजीवनीचं माहेर. संजीवनीचं वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिचे वडील मारुती यांनी लागलीच तिचं लग्न लावून देण्याचं ठरवलं. जवळच्याच गोळेगाव गावातल्या सुधाकर सोबत संजीवनीचा एका वर्षापूर्वी विवाह झाला. संजीवनीचे वडील मारुतीनं मोठ्या थाटामाटात हे लग्न लावून दिलं होतं. आपल्या मुलीचा संसार सुरळीत सुरू असेल या भावनेत तो होता. सगळं काही तसं व्यवस्थित चाललं होतं. मग आला 25 ऑगस्ट 2025चा दिवस. त्या दिवशी संजीवनी आपल्या सासरी एकटीच होती. तिचा नवरा आणि सासरचे मंडळी कामानिमित्त बाहेर गेले होते. पण दुपारच्या वेळी तिच्या सासरचे लोक परत आले आणि त्यांना प्रचंड मोठा धक्का बसला. संजीवनी घरातच होती, पण ती एकटी नव्हती. तिच्या सोबत होता लखन भंडारे, तिचा प्रियकर. संजीवनीच्या सासरच्या लोकांनी या दोघांनाही आक्षेपार्ह अवस्थेत पकडलं आणि आपल्या सुनेला अशा अवस्थेत पाहून सासरच्यांच्या पायाखालची जमीन घसरली. लखन भंडारे हा बोरजुनी गावातला, म्हणजेच संजीवनीच्या माहेरचाच मुलगा. संजीवनीचं लग्न होण्याआधी संजीवनी आणि लखनचे प्रेमसंबंध होते. पण संजीवनीच्या वडिलांनी वयाची 18 वर्ष पूर्ण झाल्यावर लगेचच संजीवनीचं लग्न लावून दिलं. हे लग्न संजीवनीच्या मनाविरुद्ध झालं होतं, म्हणून लग्नानंतरही तिचं आणि लखनचं बोलणं सुरू होतं. लग्नानंतरही संजीवनी माहेरी जाताना किंवा एकटी असल्यावर लखनला भेटायची. 25 ऑगस्टच्या दिवशीही तेच झालं. घरात कुणी नाही म्हणून संजीवनीने लखनला बोलवून घेतलं. संजीवनीला वाटलं होतं तिच्या सासरच्यांना यायला उशीर होईल, पण तिच्या सासरचे वेळेआधीच घरी पोचले आणि संजीवनी आणि लखनच्या अनैतिक संबंधांचं बिंग फुटलं. संजीवनीच्या सासरच्यांनी तिला आणि लखनला नको त्या अवस्थेत पाहिलं होतं, त्यामुळे त्यांचा राग उफाळला.
आपल्या बायकोचे अनैतिक संबंध आहेत, आपण कामाला गेल्यावर ती तिच्या प्रियकराला बोलावते याचा थेट पुरावाच संजीवनीच्या नवऱ्याला दिसला. संजीवनी आणि लखन देखील हे लोक अचानक आल्याने गडबडले. त्या दोघांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण संजीवनीच्या सासरच्यांनी दोघांचे हात दोरीने बांधून ठेवले आणि दोघांना मारहाण केली. लगेचच त्यांनी संजीवनीचे वडील मारुतीला फोन केला आणि ताबडतोब गोळेगावला यायला लावलं. आता लेकीच्या सासरच्यांनी एवढ्या रागात फोन करून बोलवलं म्हणून मारुतीही आपल्या काही नातेवाईकांसोबत लगेच गोळेगावला पोचला. पण लेकीच्या सासरी गेल्यावर मारुतीला मोठ्या अपमानाला सामोरं जावं लागलं. संजीवनीच्या अनैतिक प्रेमसंबंधांचा जाब तिच्या सासरचे मारुतीला विचारू लागले. तिच्या चारित्र्यापासून ते वागण्यापर्यंत अपमानाचे पाढे मारुतीला ऐकून घ्यावे लागले. संजीवनी आणि लखनचे लग्नापूर्वी जे प्रेमसंबंध होते ते दोघांच्याही घरच्यांना माहीत होते. संजीवनीचे वडील मारुतीचा या सगळ्याला विरोध होता. दोघांच्याही घरच्यांनी संजीवनी आणि लखनची समजूत काढली तेव्हा दोघांनीही प्रेमसंबंध तोडले होते. नंतर संजीवनीच्या वडिलांनी तिचं लग्न लावून दिलं, पण लग्नानंतरही या दोघांचे प्रेमसंबंध चालूच आहेत हे मात्र कोणालाच माहीत नव्हतं. आपली लेक नको त्या अवस्थेत सापडली. सासरच्यांकडून आता तिला नांदवण्यासाठी नकार देण्यात आलाय. तिला घरी घेऊन जा असं सांगितलंय. हा सगळा राडा आणि त्या राड्यात झालेला अपमान या सगळ्याचा मारुतीला धक्का बसला आणि तो संजीवनी आणि लखनला घेऊन परत आपल्या गावी निघाला. संजीवनीचं माहेर आणि सासर हे दोन्ही जवळच. संजीवनी आणि लखनला पकडून ठेवण्यासाठी त्यांच्या हातात ज्या दोऱ्या बांधल्या होत्या त्याच अवस्थेत मारुती दोघांना घेऊन पायी निघाला. परत जाताना मारुती आणि संजीवनीचे वाद झाले. या सगळ्याचा जाब मारुती संजीवनीला विचारत होता. त्याच्या डोक्यात मुलीमुळे झालेला अपमान होता. वाटेत असलेल्या एका विहिरीजवळ मारुतीने दोघांनाही नेलं. दोघांचे हात दोरीने बांधले होते, याचाच फायदा मारुतीने घेतला आणि दोघांनाही मारहाण केली आणि त्यानंतर विहिरीत ढकलून दिलं. लेकीला मारल्याचा अपराध मारुतीला शांत बसू देत नव्हता. त्यामुळे तो उमरी पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि संजीवनीला मारल्याची कबुली पोलिसांना दिली. उमरी पोलीस निरीक्षक अंकुश माने आणि त्यांची टीम घटनास्थळी गेली, पण विहीर खोल असल्याने मृतदेह सापडणं अवघड जात होतं. संजीवनीचा मृतदेह हा विहिरीच्या एकदम तळाला होता. तेव्हा पोलिसांनी गावकऱ्यांच्या मदतीने विहिरीत गळ टाकून संजीवनी आणि लखनचा मृतदेह बाहेर काढला. रात्री 1:30 ते 2 वाजेपर्यंत पोलीस घटनास्थळीच होते. आता संजीवनी आणि लखनच्या हत्येसाठी मारुती पोलिसांच्या ताब्यात आहे. पण सध्या फक्त नांदेडमध्येच नाही तर सगळ्या महाराष्ट्रात चर्चा आहे ती पित्यानेच आपल्या विवाहित मुलीला तिच्या प्रियकरासोबत संपवल्याची आणि त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये येऊन थंडपणे दिलेल्या कबुलीची. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.